कन्या राशीच्या लोकांसाठी जून 2025 हा महिना प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. जमीन, वाहन खरेदीचे योग आहेत. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. मनस्ताप मात्र थोडासा होऊ शकतो. कोणताही निर्णय घेताना सावधगिरी बाळगावी लागेल. हा महिना तुमच्या बाजूने असल्याने महत्त्वाची कामं पूर्ण होतील. या महिन्यात तुमचा प्रवास जास्त होण्याची सुद्धा शक्यता आहे. जून महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती कशी असणार आहे, नोकरी व्यवसायात त्यांना काय लाभ पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर कौटुंबिक स्थिती कशी असणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कन्या राशीचा स्वामी आहे बुध ग्रह आणि त्यामुळेच बुद्धिमत्तेची देणगी या लोकांकडे असते. व्यावहारिक दृष्टिकोन यांच्याकडे असतो. काटेकोर, शिस्तप्रिय आणि संयमी लोक असतात. बारकाईने निरीक्षण करणारे असतात. विश्लेषण प्रत्येक गोष्टीचं करायला यांना आवडतं. अभ्यासू असतात, मेहनती असतात, त्याचबरोबर आत्मविश्वासाने निर्णय घेणारे असतात. कधी कधी कन्या राशीचे लोक अति टीका मात्र दुसऱ्यावर करतात, पण त्याचबरोबर अति चिंता करणारे सुद्धा असतात. परफेक्शनच्या मागे लागतात आणि त्यामुळेच थोडासा मानसिक थकवा सुद्धा यांना येतो. आता बघूया जून महिन्यामध्ये कन्या राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे. जूनमध्ये आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेत आहेत. विशेषतः जुनी थकलेली येणी जी आहेत ती परत येऊ शकतात. खर्च आणि बचतीचं योग्य नियोजन केल्यास भविष्यात फायदा होईल. नवा आर्थिक करार किंवा गुंतवणूक करताना काळजी घ्यावी लागेल. कर्जाचं ओझं मात्र वाढू देऊ नका. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. त्याचबरोबर वरिष्ठांच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढतील. काहींना बदली किंवा विभाग बदलाचे सुद्धा संकेत आहेत. बेरोजगार असलेल्यांसाठी चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. कामाच्या वेळेचं व्यवस्थापन मात्र करावं लागेल आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळण्याचा सल्ला कन्या राशीच्या लोकांना जून महिन्यासाठी तरी दिला जातोय. व्यावसायिकांसाठी हा काळ काहीसा स्थिर राहील. पुढील प्रगतीसाठी नियोजनाची गरज आहे. जुने व्यवहार पूर्ण करावेत आणि नवीन प्रकल्प थोडेसे पुढे ढकलल्यास बरं होईल. साथीदारांवर पूर्ण विश्वास न ठेवता सर्व गोष्टी तपासून घ्याव्या. खास करून आर्थिक व्यवहारांमध्ये स्पष्टता असावी आणि कायदेशीर कागदपत्र तपासूनच सही करावी. कुटुंबात थोडेसे वादविवाद होऊ शकतात, मात्र संवाद ठेवला तर मतभेद मिटतील. विवाह इच्छुकांसाठी हा काळ योग्य म्हणावा लागेल. एखादं चांगलं स्थळ या महिन्यामध्ये तुमच्यासाठी येऊ शकतं. पालक आणि भावंडांशी नातेसंबंध मजबूत होतील. जवळच्या व्यक्तीशी कठोर न बोलता समजुतीने वागण्याचा सल्ला कन्या राशीच्या लोकांना दिला जातोय. विद्यार्थ्यांचा विचार करता विज्ञान, गणित आणि वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी जून महिना विशेष प्रगतीचा ठरेल. जून महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांचं आरोग्य मात्र थोडंसं नरम गरम राहू शकतं. खास करून पाठीचा ज्यांना त्रास आहे किंवा पचनसंस्थेचे विकार ज्यांना आहेत त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. मानसिक तणाव आणि चिंतासुद्धा वाढू शकते. योग्य आहार, विश्रांती आणि नियमित व्यायाम करणं आवश्यक आहे. आता बघूया कन्या राशीच्या लोकांनी कुठले उपाय करायला हवेत. बुधवारच्या दिवशी हिरव्या भाज्यांचं दान करणं कन्या राशीच्या लोकांना लाभदायी ठरतं. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे.
त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांनी गणपतीची उपासना करावी. गणपती बाप्पाला दर बुधवारी दुर्वा अर्पण कराव्या. त्याचबरोबर शक्य असेल तर रोज गणपती बाप्पाचं एखादं स्तोत्र न चुकता नक्की म्हणावं. गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप करायला जमणार असेल तर तो सुद्धा नक्की करावा. गणेशाच्या उपासनेने कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यातील सर्व चिंता, सर्व त्रास, सर्व अडचणी दूर होतात. विघ्नहर्ता त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतो. जून 2025 मध्ये कन्या राशीच्या लोकांनी थोडा संयम ठेवण्याची गरज आहे. आत्मविश्वासाने पुढे जाण्याची गरज आहे, तरच प्रगतीचा मार्ग खुला होईल. चिंता न करता संयमाने निर्णय घ्यावेत. मेहनतीला फळ तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे, मात्र त्यासाठी सकारात्मक विचार सुद्धा आवश्यक आहेत. मंडळी, सुरुवातीला म्हटलं तसं कन्या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात परफेक्शन हवं असतं आणि तीच अपेक्षा ते त्यांच्या हाताखालच्या लोकांकडून, त्यांच्या बरोबरच्या लोकांकडून करतात. पण इतर लोकही तसंच वागतील असं नाही आणि या गोष्टीचा त्रास ही लोकं स्वतःला करून घेतात. त्याचबरोबर दुसऱ्यांवर टीका करण्यात सुद्धा यांची खूप शक्ती वाया जाते. कन्या राशीच्या लोकांनी त्यांच्या या दोन गोष्टींमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. थोडंसं समोरच्यालाही समजून घेण्याची गरज आहे. हे झालं कन्या राशीचं. पण तुम्हाला मेषपासून मीनपर्यंत इतर राशींचंही जाणून घ्यायचं असेल तर त्या राशींचे व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. जून महिना इतर राशींसाठी कसा असणार आहे, कोणत्या महत्त्वाच्या घटना त्या राशींच्या लोकांच्या आयुष्यात घडणार आहे हे त्यामध्ये सविस्तर सांगण्यात आले, तेव्हा ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.